नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 7, 8, 9 September 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागात अतिवृष्टीचा जोर देखील जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील 3 दिवसात वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळणार आहे. तर बंगालच्या उपसागरामध्ये 7 आणि 8 September 2024 या तारखेला वादळ तीव्र होऊन हे भारताच्या पूर्व किनारपट्टीच्या आसपासच्या भागामध्ये घोंगवणार आहे. त्यामुळे साहजिकच भारताच्या पूर्व भागासह महाराष्ट्रातही काही भागात जबरदस्त मुसळधार पाऊस तर काही भागात मध्यम हलका पाऊस, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून काही भागात अतिवृष्टीसारखा देखील बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 7, 8, 9 September 2024 या तारखेचा सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा या राज्यात किनारपट्टीकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा आणि कर्नाटक राज्याचा दक्षिणी परिसर या भागात बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, हैदराबाद, नंद्याल, बल्लारी, नेल्लोर मध्यम स्वरूपात राहील. विशाखापट्टणम, जगदलपूर, कांतामल, राऊरकेला, कोरबा, रायपूर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त राहील. धनबाद, कोलकाता मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसे महाराष्ट्रात कोकण विभाग, मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राचा काही परिसर या भागात मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी असून ठिकठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. कमी पावसाची शक्यता आहे. दक्षिण पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्राचा काही परिसर या भागात कमी पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील गोंदिया जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा तुमसर, टिळा, चांगझरी, गोंदिया, गोरेगाव, आमगाव, लांजी, साखरटोळा जोरदार पावसाचा अंदाज राहील.
निपाणी डोंगरी आणि तिरोडी, काटंगी, वारासिवनीला जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. तर भंडारा जिल्ह्यात लखनी, साकोली, संग्रानी, कोलेगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. अडायल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. भंडारा, वर्धी, चिखली, मौदा, बार्शी, धर्मापुरी, असोली, कंधारी, अकोला, घोटी, रामटेक या बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. नागपूर जिल्ह्याच्या उत्तर भागात कामठी, वाघोली, पारशिवनी, वनेरा, घोटी, बडीगाव, बिचवा, उमरी, सावनेर मध्यम पावसाचा अंदाज राहील. डोरली, कमलेश्वर, कोडाली, काटोल, धामणा, धोतीवाडा, बुरीकोकाटे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. बुटीबोरी, उमरेड आणि खैरगाव या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. अडायल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगावला बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच गडचिरोली जिल्ह्याकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. दिगुरी, किमटी मेदा, देसिंग, अरमोरी, कुरखेडा, बलिटोला, कोलेगाव, बोनगाव, चिंचकर, मार्कासा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आमगर चौकीला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अरमोरी, नाटी चौक, चुरमुरा, धनोरा, मुरमगाव आणि आसपासचा परिसर जोरदार पावसाचा अंदाज राहील. वलनी, सिंदवाई, राजोळी, मुलसावलीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. चामोर्शी गोटला जोरदार स्वरूपात राहील. अष्टी, मुलचेरा, एटापल्लीला बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. आहेरी आणि भामरागड, पासेवाडा, सुंदरा मुसळधार पावसाचा अंदाज या भागात राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता चंद्रपूर जिल्ह्यात बदलापूर, कजवाली मध्यम स्वरूपात राहील. सोनापूर, शिरपूरला मध्यम पावसाचा अंदाज आहे. वणी, कायर, भद्रावती, भाटाडी, मोरली, कोटवाडा, चारबुके, चिमूर, ब्रह्मपुरी या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. तर यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा पटणबोरी, पेंढारी, पांढरकवडा, परवा, घाटंजी, करंजी जोरदार पावसाचा अंदाज राहील. यवतमाळ, जामोडा, कलाम, पलेगाव, बाबुलगाव, नेर या भागात मध्यम स्वरूपात राहील. धारवा, नेर, लाटखेड इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. रुई, जवई आणि द्यानी, साक्री, चोंडी या भागात मुसळधार स्वरूपात राहील. चोंडी, पुसद, खंडाळा, इनापूर, मागाव, मावलाई जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर अमरावती जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज पलेगाव, बाबुलगाव, नांदगाव, खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, पुलगाव ते मध्यम स्वरूपात राहील. आणि वर्धा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता वडनेर, वाडकीपुणे, हिंगणघाट, बारबडी, तुळजापूर, वर्धा, देवळी, कोल्हापूरला जोरदार स्वरूपात राहील. अरबी, वडोणा, लाडगड या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावती, बडनेरा, नांदगाव, मोझारी, तळेगाव, आष्टी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. जळखेडा, पांढुर्णा मध्यम स्वरूपात राहील. वरुड, काटी, जळखेडा, मोर्शीला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. ब्राह्मणतडी, चांदूर बाजार, अचलपूर, चिखलदरा, सालदारणीला बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. अंजनगाव, सोजी, असेगावला जोरदार पावसाचा अंदाज आहे. मत्तीच्यापूर, दर्यापूरला जोरदार स्वरूपात राहील. अकोला जिल्ह्याच्या दक्षिण भागात अकोला, बोरगाव मंजू, आळंदा, गोरेगावला जोरदार स्वरूपात राहील. खामगाव, शेवगाव, बाळापूर मध्यम स्वरूपात राहील. अंद्रुणा, पात्रोडा, तेलोरा, अकोट, हिरवाखेड, आलेवाडी, जळगाव जमत, मासराखेड, अंद्रुणा मुसळधार पावसाचा अंदाज राहील.
अडोल बुद्रुक, दिघी, नांदुर्णा इकडे जोरदार पावसाचा अंदाज. बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. मोटाला, पिंपरी गवली, बाबरगाव, खामगाव मध्यम स्वरूपात राहील. गेडा, बुलढाणा, केलवड, चिखली, अहमदपूर, खुदनापूरला मध्यम पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. घाटबोरी, डोंगाव, मेहकर, बापूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबीलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. वाशिम, मालेगाव, परतूर, महसूल, मंगळुपी, कडचना, खेडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरी, इनापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. तर नांदेड वगैरे या जिल्ह्याकडे पावसाचा जोर आडगाव, ढाकणी, मोरचुंदी, हिमायतनगर, तमसा, शिवानी, जेवली जोरदार पावसाचा अंदाज राहील. भोकर, मुखेड, अद्रापूर, नांदेड वगैरे, वसमतपूर्णा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. पेटोंबरी, खुणलवाडी, धर्माबादलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. नरशी, कवठा, मुखेडलाही मध्यम स्वरूपात राहील. कंधार, लोवा, बुजुर्ग, गंगाखेड, पालम मुसळधार पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरी, बोरी, जिंतूरलाही मध्यम जोरदार स्वरूपात राहील. परतूर, मट्टा, सेलू, आष्टी, पाथरीलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसे लातूर जिल्ह्याकडे बघितले असता तिगुळ, रुदूर, हाणेगाव मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. हाणेगाव, जाकाल आणि तसेच उदगीर, मोरकी, रावणकोला, अचोला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, उमरगा, तुगाव, उज्जैनम, घोटाला या बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. भाटंजी, किल्लार्णी, निलंगणा इकडे मध्यम स्वरूपात येईल. खिंतोट, औसा, भाडा, खोंड, मुरुड, घाटेगाव मध्यम स्वरूपात राहील. श्रीअंतपाल, लातूर रोड आणि बोकडा, रेणापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. धाराशिवकडे पावसाचा अंदाज बघितला असता नलदुर्ग, होटी, वडोला, तांदवाडी मध्यम स्वरूपात राहील. वैरभंग, पाणेगाव, बार्शीलाई मध्यम स्वरूपात राहील. धाराशिव, कामेगाव, बेंबली, पेठ येडशीलाई मध्यम स्वरूपात राहील. कळंब, मासा, तारकेटबोम, पातुरकडा मध्यम पावसाचा अंदाज आहे. धारूर, केज, जलम, चौसाळा मध्यम पावसाचा अंदाज राहील. परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, राणी चौगाव, अहमदपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. बीड, करकमलाही मध्यम हलका राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेगाव, सुटा, तानवाडी, पानवाडी, अंबड, काचूर, पाचूर मध्यम हलका पाऊस राहील. जालना, गोलापांगरी, बदनापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंठा या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिणेकडे जोर कमी राहील. अमरापूर, हंसापूर, बालमटाकली मध्यम स्वरूपात येईल. भक्तापूर, दहीगावणे, पैठण आणि लिंबेजळगाव, गंगापूरलाही मध्यम स्वरूपात येईल. श्री छत्रपती संभाजीनगर, सनासी, पिंपरीला मध्यम पावसाचा अंदाज आहे. उलगुपा, देवगाव, फुलंब्री आणि कन्नड, हतनूर, पिशोर मध्यम स्वरूपात राहील. कन्नड, हतनूर, अंबाला, सायगवन, चाळीसगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि जळगाव जिल्ह्याकडे भडको, पचरा, पौर, जामनेरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर मध्यम स्वरूपात येईल. चोपडा, अव्वाड, आडगाव, हिरापुरा, जानोरी, पाली स्टेशनलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे.
धुळे जिल्ह्याकडे चोपडा, वाजेपूर, भालवाडी, सांगवी, सुले, असोल, केटिया, निवाल मुसळधार पावसाचा अंदाज राहील. खरपाली, रनाला, अंचाले, देवी दुसाने, चिमठाणे आणि या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि लगेच बघितलं असता साक्री, बॅट, चिंचखेड, धुळे, कापडणे, नवारी, अंजंग, आर्वी, बोकरोड मध्यम पावसाचा अंदाज धुळे जिल्ह्याकडे राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे असोल, मालगाव, केटिया, चिचोड, तलोडा, अक्कलगाव मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बोरचाक, धनोरा, शहादा, खरपाली, नंदुरबार, रनाला, दोंडाईचा, अंजाले, सुत्राणे मध्यम पावसाचा अंदाज राहील. नवापूर, विसरवाडी, अमली, कोकसाने, पानेगाव, देवी दुसाने, टिटाणे, साक्री इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. चोरवड, पिंपळनेरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. साक्री, बॅट, चिंचखेड, नामपूर, निमशेवडी, ताराबादला बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे मालेगाव, मालगाव, सौदाने, कळवण, ओझरलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. वणी, डोडांबे, चांदवड, मनमाड, नांदगावलाई मध्यम स्वरूपात राहील. जोपूल, ओझर, निफाड, लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, येवला, मंजूर आणि मालसाखरी, नामपूरलाई मध्यम स्वरूपात राहील. नाशिक, देवळी, पांढुर्ली, सिन्नर, टिडडुबरे, समशेरपूर, नांदूर शिंगोटे मध्यम स्वरूपात राहील. लाडाची अर्सुल, शेवगा इकडे मध्यम स्वरूपात राहील. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, कोडाला इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. मुनगाव, वडिवारे इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे इगतपुरी, वाडा, परळी आणि खर्डी, वैशाला, सम्राट, गुंडा, खोटाले, शिवाली, वैशाखरे जोरदार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे उंबरपाडा, पेलबी, कोटमलवाडा, मान्नूर, पालघर, सपाले, वसई विरार मध्यम स्वरूपात राहील. मीरा भाईंदर, भिवंडी, कल्याण, बदलापूर, मुरबाड, ठाणे, ओमडी, ख्रिस्तीवाडा, वरळी कुडाळा, मुंबई, नवी मुंबई, पनवेललाई बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. तर मध्य महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्याकडे जुन्नर, ओतूर, गरवाडी मध्यम स्वरूपात राहील. वाडा मंचरलाही मध्यम स्वरूपात राहील आणि सुसगाव, पुणे आणि चाकण, शिंदे कसमातलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. लवासा, जिटे, शिरगाव, कळवण, नागोठाणा, रोहा, टाला, इंदापूर, मुरुड, मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. शिवापूर, केटपल्ले, भोर इकडे मध्यम स्वरूपात राहील. मारगाव, जेजुरी आणि कडेगाव, दौंड, नार्वे, बोरी, पारेगाव, सुद्रुक, मठ, कवठे, पाबल, मटण या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. अहिल्यानगरच्या दक्षिण भागात करमाळा, राशीन, कर्जत, कुलधरण, पारेगाव, सुद्रुक, श्रीगोंदा, राळेगाव, सुरेगाव, पाणे, सुपे या बहुतांश भागामध्ये हलका मध्यम पाऊस राहील. आले आणि टाकळी ढोकेश्वर, भालवानी इकडे हलका मध्यम पाऊस राहील. अहिल्यानगरलाही हलका मध्यम पाऊस राहील. कुडगाव आणि भगूर, पातर्डी, जांभळी, अमरापूर, गोडेगाव, बनास, नेवासा, श्रीरामपूर, तालिकाबान, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव, वावी, जवळके या भागात बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता वांगी, केरण, करमाळा, भिगवण तसेच इंदापूर इकडे हलका मध्यम राहील. बेमले, टेंभुर्णी, कुरवाडी, अरणगावला जोरदार स्वरूपात राहील. बेरबंग, पाणेगाव, बार्शीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकलूज, माळशिरस, बेमले, टेंभुर्णी, करकंब, भालवानी, पंढरपूर जोरदार पावसाचा अंदाज आहे. मूल, कुरुळ, बिलाटी, मोष्टी, वलसंग, अक्कलकोट, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. घेडी, चिनके, आटपाडी, दिघाची हलका पाऊस या भागात बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. सांगली जिल्ह्याकडे नागज, कोची, देसिंग, दागलपूर, बेलरजत, कानामडी, तिकोटा, विजयपूर हलका पाऊस राहील. जळकाटी, किरंगे, अडाली, तेलसंग तसेच मंगसुळी, कुडाची इकडे हलका मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. रायबाग, हिडकल, गोकाक, अलकंगेले मध्यम पावसाचा अंदाज आहे.
तर कोल्हापूर जिल्ह्याकडे अजरा नेसरी अड्डाला मध्यम स्वरूपात राहील. कुरणवाडी सांकेश्वराची कोडीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. गारगोटी, कापसी, निपाणी, मुरगुड, राधानगरी, कागल, कोल्हापूर, ज्योतवेल, किनीकोडाली, परोळा, संगरूळ, मलकापूर, कुकडलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याकडे मलकापूर आणि कोकरुडलाई जोरदार स्वरूपात राहील. इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, कराड, कडेगाव, विटा, औंध, वडूज, निंदाल, देहीबाडे आणि तसेच बराड, शिंगणापूर, मोलदिक्सल या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका राहील. नांदेड, फलटण, बारामती, लुसुंबे हलका मध्यम पाऊस राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये कोयना, पटण, आरळ, आरवाडे, वसटपोट, चाकदेवलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. सरवाडा, लोटे, चिपळूण, मारगाव, तांबे, गुहागर, दहागाव, खेड, घोगरे, महाबळेश्वर, महाडवर्धन, गोरेगावला जोरदार स्वरूपात राहील. पाचपांडरी, कलसी, श्रीवर्धन आणि गुहागर, मारगाव, तांबे इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे हेदवी, मुलगुण, रत्नागिरी, पूर्णगड, वडापेठ मुसळधार पावसाचा अंदाज राहील. राजापूर, रायपटण, लांजा, बेलकड, साखरपा, संगमेश्वर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. खारेपाटण, गगनबावडा, पोंडा, राधानगरीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. कुणकेश्वर, कणकवली आणि वायगणी, पोईपकासल, कडेगाव, पटेगाव मुसळधार पावसाचा अंदाज आहे. महापण, वेंगुर्ला, सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, पारसेम, बिचोलियम, अंजनम जोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव आणि तसेच टिक्सा, अलगोटे, मडगाव, कुचकोडे, हिवणा, जागवी इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.